हाय हॅलो नमस्कार मैत्रिणींनो, तर बघा आपण जो पेपर पॅटर्न तयार केला होता ना लॉंग स्लीवचा, तर तो मी तसाच कट केलेला आहे. फक्त त्यामध्ये चेंजेस काय केलेले आहेत हे तुम्हाला इथे प्लस प्लस दिसत आहे ना, तेवढं मी दोन्ही साईडला वाढवलेलं आहे अर्धा अर्धा इंच, जेणेकरून ते शिलाईसाठी जोडण्यात जाणार आहे. तुम्ही देखील असेच लॉंग स्लीवचा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहे, तो नक्की तुम्ही पहा.
हाय हॅलो नमस्कार, मी अश्विनी आणि माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे अगदी मनापासून स्वागत आहे. तर आपण जे मी व्हिडिओ टाकला होता तुम्हाला लॉंग स्लीव्ज कशी ड्राफ्टिंग करायची असते तसे, तर सेम तेच मी काय केलेलं आहे तर पेपरवरती कट करून घेतलेला आहे. आणि बघू शकतात हा माझा पैठणीवरचा रेड कलरचा ब्लाऊज आहे, तर त्यावर मी अशा प्रकारे ठेवत आहे. आणि इकडं काय केलेलं आहे, फोल्ड बाजू आहे ही, तर इकडं मी 4.5 इंच एवढं सोडून दिलेलं आहे. तुमचा जर मोठा ब्लाऊज पीस असेल ना तर तुम्ही 5-6 इंचापर्यंत देखील सोडू शकतात, पण माझा इथं परत बाहीसाठी साईज कमी पडत होती या ब्लाऊज पीसची, त्यासाठीच मी 4.5 इंच एवढं घेतलेलं आहे. आता मी इथं रेषा देखील सेंटर देखील त्याचं काढून घेतलेला होता, तुम्ही पाहिलेलंच असेल. आणि त्यानंतर मी काय केलं, अर्ध्या अर्ध्या इंचावरती अशा प्रकारे इथं मार्किंग करून घेतलेली आहे. आता ह्याचं मार्किंग कशासाठी केली आहे तर मला इथं पफ स्लीव्ज बनवायचे आहे आणि पफ स्लीव्जला ना चुन्या पडतात, त्यासाठी मग त्या एकसारख्या याव्या, त्यासाठी मी हे अर्धा अर्धा इंचवर इथं मार्किंग करून घेतलेलं आहे. तुम्ही पण असंच करा, म्हणजे तुमच्या पफ स्लीव्हच्या जे पफ आपण पाडतो की नाही, अशा चुन्या चुन्या पाडतो ना, ते एकसारख्याच पडतील. नंतर मी काय केलेलं आहे म्हणजे असं लाईनिंग देखील ओढून घेतलेले आहेत, पेन्सिलनं ओढलेले आहेत, पेननं नाही. पेन्सिलचे कशा लगेच धुवून वगैरे निघून जातं थोड्या दिवसानं, त्यासाठी बघा मी आता अशा प्रकारे हे एकदम लाईनवरती लाईन ठेवणार होते जे मी पेन्सिलने ओढलेली आहे ना त्यावर, पण हे सोडलं का परत ते म्हणजे विस्कटतं. त्यासाठी मी काय करणार होते, इथं छान अशा माझ्याकडे ज्या बॉल पिना होत्या ना त्या मी खाली आणि वरती दोन्ही साईडला देखील मी लावून घेणार होते, जेणेकरून त्याची घडी अजिबातच खराब व्हायला नको आणि ते मला शिलाई देखील मारता येईल. आता हे बघा लाईन तुम्हाला एकदम स्पष्ट दिसत असतील. जर तुम्ही सेंटर काढला होता ना दोन्ही ह्याचा, तर तिकडच्या स्लीव घडी पाडताना मी अलीकडं केलेली आहे आणि आता इकडून मात्र तिकडं समोर जाणार आहे. तर तुम्ही हे असंच करा, म्हणजे एका साईडला ते होणार नाहीत.
आता मी व्यवस्थित प्रकारे इथे पिनअप लावून घेतलेला आहे आणि आता फक्त काही नाही, मला इथं शिलाईच तेवढी मारून घ्यायची आहे. तर व्यवस्थित इथं शिलाई देखील मारून घ्यायची आहे आणि पिना लावताना एक काळजी घ्यायची की ते आपल्या सुईमध्ये येणार नाहीत ना, अशाच लावायच्या आहेत. काय करायचं आहे, दोन्ही साईडनं देखील शिलाई मारून घ्यायची आहे, खालच्याही साईडने आणि त्यानंतर लगेच वरच्या देखील साईडने. त्यानंतर पिना वगैरे आपण लावलेल्या होत्या ना, त्या एका ठिकाणी काढून ठेवायच्या आहेत. बघा हे छान दिसत आहेत ना आणि खूप छान आलेले आहेत. तुमचा फर्स्ट ट्राय असेल ना तरी देखील तुम्ही अशा स्लीव्ज करू शकतात आणि अशा चुन्या देखील पाडू शकतात. तर मी आता जो पेपर कटिंग केलेली बाही होती ना वरची, ते मी अशा प्रकारे ठेवून पाहणार होते, पण ते भरपूर उरत होतं. मग मी काय केलं, आणखीन थोड्याशा चुन्या मारून घेणार आहे. आणि हो, दोन्ही साईडनं देखील चुन्यासारख्याच मारून घ्या. जितक्या पलीकडल्या साईडनं घेताल ना तितक्याच अलीकडल्या स्लीव्जला मी दोन्ही स्लीव्जला चुन्या पाडून घेतलेल्या आहेत, मला हव्या तेवढ्या, म्हणजे जेवढ्या बसतील ना तेवढ्या. तर तुम्हीही तसंच करा, ॲडजस्ट करू शकतात नंतर जर तुमचं मेन फॅब्रिक जर उरत असेल ना तर दोन चार दोन चार चुन्या देखील तुम्ही वाढवू शकतात आणि ते छान वाटतं जास्त. त्यानंतर मी हे अस्तर कट केलेलं होतं. मी अस्तर कट करून ना असं समोरासमोर ठेवायचे, खोल भागवरती, आणि हे अशा प्रकारे ठेवायचे. त्यानंतर हे आपलं जे मेन फॅब्रिक आहे ना त्यावरती मी हे बाही ठेवून पाहणार होते की ती व्यवस्थित बसते का नाही. तर हो, माझी इथं व्यवस्थित बसलेली आहे. त्यानंतर त्याला दुसरी देखील बाही मी लगेचच पाहणार होते. असं म्हणजे चेक करून घ्यायचं, म्हणजे काय होईल, एका साईडच्या स्लीव्ज होणार नाहीत. काळजी घ्यायची आहे. असं डिझाईनच्या स्लीव्ज जर आपण बनवायला घेतलं ना तर काय होतं, ते कधी कधी ना एका साईडच्या होऊन जातात. त्यामुळे हे असं समोरासमोर ठेवून नंतर व्यवस्थित ब्लाऊज पीसवर ठेवून अस्तर मगच नंतर त्याला कट वगैरे करायचं आहे, नाहीतर सर्व आपली मेहनत वाया जाते. आता काय करायचं आहे, सर्व बाजूनं मी शिलाई मारून घेणार आहे. शिलाई मारताना ना व्यवस्थित मारून घ्या, कारण ह्या पफ स्लीव्ज आहेत आपल्या, म्हणजे चुन्या वगैरे पाडलेल्या आहेत. आणि त्यानंतर मी सर्व बाजूनं शिलाई वगैरे मारून घेतली. असा हात ठेवायचा आपल्या स्लीव्जवरती, जेणेकरून काही प्रॉब्लेम वगैरे येत नाहीत, कुठला कपडा वगैरे मध्ये येत नाही. त्यानंतर मी दोन्ही स्लीव्जला मस्त शिलाई वगैरे मारून घेतली आणि कटिंग देखील करून घेतलं. तर अशा काही स्लीव्ज दिसत होत्या, बघू शकता. त्यानंतर मी परत रिचेक केलं की आपण हे व्यवस्थित असं समोरासमोर ठेवून हे करायला पाहिजे. तर बघा माझ्या इथं छान अशा झालेल्या आहेत तयार स्लीव्ज.
आता जो मी पेपर पॅटर्न कट केलेला होता ना तो खालच्या साईडने देखील आपण एक असं पट्टी काढलेली होती आणि ते आपल्याला अशी खालती लावायची आहे. जी आपण पफ स्लीव्ज केलेली आहे ना त्याच्या खालच्या साईडला लावायची आहे. तर बघा काय करायचं, जी आपली मेन पट्टी आहे ना ती काय करायची आहे, सरळ ठेवायची आहे आणि त्यावर अस्तर ठेवायचं आहे. तर आता शिलाई कुठून मारायची, वरच्या साईडने की खालच्या साईडने? जर जो आपला एल्बोच्या साईडचा भाग आहे ना खालच्या एकदम साईडचा, त्या साईडने शिलाई मारायची आहे पहिल्यांदा. म्हणजे सरळ पट्टी काय करायची आहे, सरळ ठेवायची आणि त्यावर अस्तर ठेवून अशा प्रकारे शिलाई मारून घ्यायची आहे. आता शिलाई मारून झाली ना त्याला कट देऊन घ्यायचे आहेत आणि त्यावर एक दाब टेप देऊन घ्यायची आहे, म्हणजे फिनिशिंग छान येते. आता जे आपण इथं हे तयार करून घेतलेलं आहे ना ते काय करायचं, आपली स्लीव्ज हे सरळ ठेवायचे आहे आणि त्यावर असं उलटं जी आपली पट्टी आहे ना ती ठेवून द्यायची आहे आणि त्याला शिलाई मारून घ्यायची आहे. बघा स्लीव्ज ही सरळ आहे आणि त्यावर आपली पट्टी आहे ती उलटी आहे. तर अशाच प्रकारे तुम्ही देखील ठेवायचे आहे. आता काय करायचं आहे, याला ना असं शिलाई मारून घ्यायची आहे आणि लागलीच डबल शिलाई देखील मारून घ्यायची आहे. आता शिलाई मारून झाल्यानंतर त्याला कट देऊन घ्यायचे आणि त्याला कट देऊन ना त्याला शिलाई मारून घ्यायची आहे. आणि व्हिडिओमध्ये दिसतं ना तसं काय करायचं आहे, स्लीव्जला असं रोल रोल करून शेवटचं जे टोक आहे ना आपलं अस्तरचं आणि अलीकडचं आहे ना तर ते टोक दोन्ही एकत्र करायचे आणि त्यावर शिलाई मारून घ्यायची आहे. काळजी घ्यायची आहे की आतला जो कपडा आहे ना आपण फोल्ड करून ठेवलेला स्लीवचा तो त्यामध्ये येणार नाही. तर शिलाई झाल्यानंतर ना असं आतल्या बाजूला जो फोल्ड केलेला होतं ना ते आपल्याला अशा प्रकारे काढून घ्यायचं आहे. इथं आपली तयार झाली आहे, छान दिसत आहे ना बघा, बाहेरून आतून दोन्हीकडून एकदम फिनिशिंग मस्त. बघा ही आता मी ब्लाऊज वगैरे स्टिच केला आहे तर हे अशा प्रकारे काही स्लीव्ज दिसत आहे आणि त्याला मी मणी देखील लावले आहेत. तुम्हाला स्लीव्ज कशी वाटली ना, डिझाईन कशी वाटली ती नक्कीच सांगा आणि एक लाईक शेअर सबस्क्राईब करा. चला बाय.